नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बकऱ्याचं मटण म्हणजेच आपलं बोकड म्हणतात त्या बोकडचं मटण आपण कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी सुकं मटण आपण स्मोकी असं बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये बनणार आहे आणि अगदी टेस्टी असं हे बनणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज सुकं मटण बनवण्यासाठी आपण जवळजवळ हे 0.75 किलो हे मटण आहे, बकऱ्याचं मटण आहे. आता ह्याला आपण सर्वप्रथम मॅरिनेट करून ठेवणार. मॅरिनेट करण्यासाठी मी हिरवं वाटण घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, मिरची, आलं आणि लसूण असं वाटण वाटून घेतलेलं आहे. ते जवळजवळ मी एक मोठा चमचा भरून हे वाटण घातलेलं आहे. पाव चमचा मीठ घालते, 1 टेबलस्पून हळद घालते आणि 2 मोठे चमचे आपण ह्यामध्ये घालायचे दही. जे फ्रेश दही असेल तेच घाला. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मटणाला हे हिरवं वाटण आणि हळद व्यवस्थित लावून घ्यायची. दहीसुद्धा व्यवस्थित लागलं पाहिजे आणि आपल्याला हातानेच हे मिक्स करायचं आहे, जेणेकरून ह्या मटणाला व्यवस्थित लागलं जातं. आता मसाला लावल्यानंतर मी हे जवळजवळ 1 ते 2 तासासाठी आपल्याला हे मटण आहे हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. मॅरिनेट म्हटलं तर आपल्याला डीप फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे आणि जर का तुमच्याकडे कमी वेळ असेल तर तुम्ही 1 तासासाठी सुद्धा मॅरिनेट करून ठेवतात आणि जेवढं तुम्ही मॅरिनेट करून ठेवतील तेवढं चांगलं. बऱ्याच वेळा काय करायचं, आपल्याला घाई नसेल तर एक रात्र किंवा दिवसभर असे हे मॅरिनेट करून ठेवायचं फ्रीजमध्ये आणि त्यानंतर संध्याकाळी वगैरे हे मटण बनवायचं. मटण मॅरिनेट होईपर्यंत आपण वाटण बनवूया. वाटण म्हटलं तर मी एक खोबऱ्याचा पाव भाग घेतलेला आहे, तो भाजायला ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे एक टॅमॅटो घेतले, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. टॅमॅटो आणि खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इतकं काळं होईपर्यंत आपल्याला खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. टॅमॅटोसुद्धा सेम तसंच थोडंसं मध्ये चिरायचं आणि त्यानंतर भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजण्यासाठी मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो भाजून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये मी चाकूने अशा मध्ये ना चिरा पाडलेल्या आहेत, कारण कांदा कसा लगेच साल ह्याचं करपून जातं आणि कांदामध्ये भाजला जात नाही, म्हणून नेहमी असा थोडासा चिरून घ्यायचा आणि त्यानंतर हा भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा हा असा काळसर पडेपर्यंत आपण हा भाजून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करते. कांदा, टॅमॅटो आणि खोबरं मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता ह्याचे मी बारीक तुकडे करणार आणि मिक्सरलाही फिरवून घेणार. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे वाटण आहे हे वाटून घ्यायचं आहे. हे सर्व वाटण आहे मी मिक्सरला फिरवून घेतलं. आणि ह्या अगोदरची सर्वात महत्त्वाची टीप म्हटलं तर पहिलं खोबरं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर कांदा आणि टॅमॅटो टाकायचं आहे. कारण खोबरं कसं जर का आपण एकत्र वाटलं तर खोबरं व्यवस्थित वाटलं जात नाही, त्यामुळे खोबरं व्यवस्थित अगोदर वाटलं तर छान अशी ही वाटण एकदम बारीक वाटलं जातं. आता सुके मसाले जे आपण घेतलेत ते मी तुम्हाला दाखवते. तर एक मी तेजपत्ता घेतलेला आहे, त्याचप्रमाणे 5 काळी मिरे घेतलेले आहेत, एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक चक्रफूल घेतलेलं आहे आणि मसाला वेलची.
हे सुके मसाले आहेत ना आपण फोडणीवर देणार आहोत. त्यानंतर मी 2 मोठे कांदे घेतले आणि उभे चिरून घेतलेले आहेत, हे बघा अशा पद्धतीने. आता आपण हे फोडणी देऊया. मटण बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये एक मोठा पळी भरून असं मी तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण सर्व सुके मसाला खडे घालूया. एक अर्धा मिनिटासाठी आपल्याला हे परतवायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालूया कांदा, अर्धा चमचा हिंग पावडर घालूया. हिंग पावडर आहे आवर्जून घालायची, कारण मटण हे वातूळ असतं त्याच्यामुळे हिंग पावडर घालायची. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लालसर कलर येतो तोपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत. 2 तास झालेले आहेत आणि मटण देखील मस्त असं मॅरिनेट झालं आहे, कारण आपण हे बर्फात ठेवलं होतं. आता हे आपल्याला थोड्या वेळानं नॉर्मल होईपर्यंत आपल्याला हे बाहेर काढून ठेवायचं आहे. गोल्डन कलर येईपर्यंत मी हा कांदा आहे हा भाजून घेतलेला आहे. ह्यामध्ये आता आपण मसाले घालू. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते. मटण बनवणार ते अगदी झणझणीत बनवणार आहे, त्याच्यासाठी 1 चमचा मिरची पावडर घालते. त्याचप्रमाणे आपला वाडवळी मसाला घरगुती तो घालते 3 चमचे. वाडवळी जे मसाला बनवलेला आहे तो आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी अपलोड केला आहे तो घालूया. आणि हळद ह्या अगोदर आपण घातली होती त्यामुळे थोडीशी पुन्हा आपल्याला हळद घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मसाले आहेत हे 1-2 मिनिटासाठी आपल्याला फक्त परतवून घ्यायचे आहेत. आता या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, ह्यामध्ये आपण घालणार आहोत मटण. सर्व मी मटण जेवढं घेतलं होतं तेवढं सर्व घालून घेते. सर्व मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये जर का तुम्हाला तिखट कमी पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मसाला घालू शकता. पण आज जे आपण सुकं मटण बनवणार आणि अगदी स्मोकी मटण बनवणार आहोत त्याच्यासाठी थोडंसं झणझणीत असेल तर चांगलं लागतं. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर मटण, चिकन ह्याच्या रेसिपी आपण बनवलेल्या आहेत. जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि माझा जो व्हिडिओ अपलोड होतो ना तो मंगळवार आणि शुक्रवार संध्याकाळी 6 वाजता मी व्हिडिओ अपलोड करत असते, तुम्ही बघायला विसरू नका. हे सर्व मटण आहे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. जवळजवळ 15 ते 20 मिनिटासाठी आपण हे मटण आहे हे शिजवून घेणार आहोत. ह्यासाठी आपण पाण्याचा वापर बिलकुल करणार नाही आहेत, कारण मटण कसं मटणाला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि त्याच पाण्यावर आपण हे मटण 15 मिनिटासाठी शिजवून घेणार, त्यामुळे जी मटण सुकं बनतं ना ते खूप सुंदर असं बनतं. हे सर्व मटण आहे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. जवळजवळ 15 ते 20 मिनिटासाठी आपण हे मटण आहे हे शिजवून घेणार आहोत. ह्यासाठी आपण पाण्याचा वापर बिलकुल करणार नाही आहेत, कारण मटण कसं मटणाला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि त्याच पाण्यावर आपण हे मटण 15 मिनिटासाठी शिजवून घेणार, त्यामुळे जी मटण सुकं बनतं ना ते खूप सुंदर असं बनतं. 15 मिनटं मी मटण आहे हे शिजवून घेतलेलं आहे आणि बघू शकता मस्त असं तरी आली आहे. आणि मटण शिजायला कसं वेळ लागतो आणि आपण मटणाच्या ज्या अंगाला पाणी सुटतं त्याच पाण्याने आपण हे मटण आहे 15 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. नेहमी मटण शिजवताना आपल्याला गरम पाणी घालायचं, त्यामुळे टेस्टी असं मटण बनतं. त्यासाठी मी मिक्सरमध्ये जे वाटण बनवलं होतं त्याचंच हे पाणी आहे हे बाजूला गरम करत ठेवलेलं आहे. आता ह्यातलं जेवढं पाणी लागेल तेवढं मी घालून घेते. मटण आहे ना जर का आपण कुकरमध्ये शिजवलं ना तर झटकेपट असं शिजलं जातं, पण आपण पातेल्यामध्ये बनवल्यामुळे काय होतं एखाद तास तरी हे मटण शिजायला जातं. आणि पातेल्यामध्ये टेस्ट आहे ना त्याची खूप सुंदर लागते आणि कुकरमध्ये टेस्टमध्ये थोडासा फरक असतो. तर आता हे मी पाणी घातले गरम ह्यामध्ये. आता आपण जवळजवळ मीडियम गॅसवर एक 15 मिनटं पुन्हा हे मटण आहे हे शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनटं झाली आहे आणि मटण आहे मी पुन्हा शिजवून घेतलेलं आहे आणि मस्त असा कलर देखील आलेला आहे. आता ह्यामध्ये मी जे वाटण बनवलं होतं आपण काळं वाटण ते घालणार आहोत. जेवढं बनवलं होतं ना आपण तेवढं सर्व घालणार आहोत, कारण मी प्रमाण आहे हे परफेक्ट घेतलेलं आहे. ह्यातला ना जर का तुमच्याकडे जास्त वाटण बनवलं असेल तर हे तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. खूप बाकीच्या ज्या आपण आमटी वगैरे बनवतो ना त्याच्यासाठी घातलं ना तरीसुद्धा खूप छान लागते. वाटण घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आणि ह्यामध्ये आपण अगोदर मॅरिनेट केलं होतं तेव्हा मीठ घातलं होतं. आता ह्यामध्ये पुन्हा चवीनुसार असं आपल्याला मीठ घालायचं आहे. एक अर्धा चमचा घालते. त्यानंतर मी 2 मोठे बटाटे घेतले होते आणि त्याची सालं देखील ठेवलेली आहेत. जर का तुम्हाला बटाटे घालायचे नसतील मटणामध्ये तर नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण आमच्याकडे मटणामधला बटाटा सगळ्यांना आवडतो म्हणून मी घालते. आणि त्याचप्रमाणे हा मी मोठा असा उभा कट करून घातलेला आहे, कारण मटण शिजायला थोडंसं आणखीन वेळ लागेल, त्यामुळे बटाटे देखील मटण आणि बटाटा बरोबर शिजलं जाते. त्याचप्रमाणे ह्यामध्ये घालायची आपल्याला कोथिंबीर. 2 चमचे मी गरम मसाला घालते. मसाला ना आपल्याला जो चिकन मटनचा मसाला आहे आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर बघू शकता. तोच हा गरम मसाला मी घातलेला आहे. आता सर्व आपण मिक्स करून घेऊया. मटण कधी कधी लगेचसुद्धा शिजलं जातं, त्याचप्रमाणे वेळ देखील लागतो. तर आता मी जो गरम पाणी घेतला होता ना अगोदर आपण जो गरम पाणी केला होता त्याच्यामधला अर्धा पाणी मी गरम पाणी ठेवलं होतं, तेच पाणी मी गरम पाणी पुन्हा ह्या भाजीमध्ये घालून घेते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता मटण आहे बऱ्यापैकी अर्ध जवळजवळ हे मटण हे शिजलेलं आहे. ह्यातलं 40% आता मटण फक्त शिजायचं बाकी आहे. तर आपण मटण आणि बटाटा हा सर्व दोन्ही आता एकत्र आपण शिजवून घेणार आहोत. मीडियम गॅसवर हे मटण आहे पुन्हा आपण शिजवून घेऊया. आता ह्यामध्ये मी गरम पाण्याचा वापर केला आहे. जर का तुम्ही पातेल्यामध्ये मटण बनवता त्यावेळेस ना तुम्ही प्लेटवर असं गरम पाणी ठेवायचं आणि ते गरम पाणी जेव्हा जेव्हा होते, जेव्हा जेव्हा आपल्याला मटणामध्ये लागेल तेव्हा ते तुम्ही ते टाकू शकता. मटण आणि बटाटा आहे आपण शिजलाय का बघूया.
मस्त असं कलर देखील आले आणि तरी देखील खूप सुंदर आलेली आहे. आता मी चमचा फिरवून घेते. अधूनमधून मी 1-2 वेळा चमचा फिरवून घेतला आहे, कारण जेणेकरून ही मटणाची भाजी आहे ही पातेल्याला लागू नये. आता अगदी आपल्याला अलगद असा हा चमचा फिरवायचा, जेणेकरून हा बटाटा आहे हा शिजलेला असतो आणि तो फुटून जातो. त्याच्यामुळे आपल्याला थोडासा असा हलक्या हातानेच फिरवून घ्यायचं. आणि आता मटण शिजले का ते बघूया आपण. हे बघा, अगदी मटणाचे 2 तुकडे होत आहेत. मस्त असं हे मटण आहे हे शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला स्मोक द्यायचा आहे. स्मोकसाठी मी आता गॅस बंद करते. बटाटा देखील खूप छान असा शिजलेला आहे, बघू शकता मस्त असा शिजलेला आहे. आता मटण शिजल्यानंतर आपल्याला स्मोक द्यायचा आहे. स्मोक देण्यासाठी थोडंसं मी गॅस बंद केल्यानंतर मी यातली एक वाफ अशी थंड करून घेतली आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये मी घालणार आहे वाटी. आता ह्यामध्ये मी विस्तव ठेवते. विस्तव आहे हा मी गरम करून घेतलेला आहे. आता ह्यावरती आपण घालायचे तूप आणि लगेच झाकण बंद करायचं आणि एक 15 मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. एक 10 मिनिटानंतर आपण झाकण खोलून घेऊया आणि वाटी देखील काढून घेऊया. मस्त असा आपण स्मोक दिला होता. मस्त असं सुकं मटण रेडी झालं आहे. तरी देखील खूप छान आलं आहे, कलर देखील खूप छान आला आहे आणि ग्रेव्ही तर काय मस्त अशी ग्रेव्ही रेडी झालेली आहे. चविष्ट असं हे मटण बनतं आणि मीठ आहे ह्याच्यामध्ये एकदम परफेक्ट घातलं आहे. जर का तुम्हाला असं वाटलं ह्याच्यामध्ये मीठ वगैरे काही कमी आहे तर स्मोक देण्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता टीप सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर ह्याच्यामध्ये मी जे वाटण बनवलं होतं आपण जे खोबरं कांदा भाजून त्याचं प्रमाण आहे ते व्यवस्थित ठेवा. त्याचप्रमाणे व्यवस्थित भाजून घ्या. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही लागेल त्याप्रमाणेच कांदा, टॅमॅटो आणि खोबरं असं आपण भाजून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण मटण आणतो आणि त्यावेळेस 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. कारण काय होतं, मटण ज्यावेळेस आपण आणतो त्यावेळेस बकऱ्याचे बऱ्यापैकी केस असतात आणि ते पोटात गेलेले चांगले नसतात, म्हणून 4 ते 5 पाणी तरी आपण धुवून घ्यायचे. आता एका प्लेटमध्ये हे मटण आहे आपण सर्व करून घेऊया. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मटणची रेसिपी दाखवली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारी अशी ही रेसिपी आहे. चवीला एक नंबर असं हे मटण झालेलं आहे. कलरसुद्धा खूप छान आला आहे. आणि सुकं मटण बनवण्यासाठी मी खास जे वाटण बनवलं आहे ते कशा पद्धतीने बनवलं आहे ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे कांदा कसा भाजावा ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर का कोणी चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्रमैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा मटणची रेसिपी कशी बनवायची ती माहिती मिळेल. आणि स्मोकी मटण बनवलं आहे त्यामुळे खूप सुंदर असं रेडी झालेलं आहे. त्यासाठी एक लाईक देखील नक्की करा. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.